गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. पुंडलिका वरदे हर विठ्ठल श्री ज्ञान
देव तुकाराम भगवान की जय, गणेश महाराज की, तुकाराम महाराज की जय,
पंढरीनाथ भगवान माऊली ज्ञानेश्वर महाराज, जगद्गुरु तुकाराम महाराज, राजाधिराज सद्गुरुनाथ समर्थ रत्नाकर महाराज, राजाधिराज सद्गुरुनाथ बागडे महाराज, राजाधिराज सद्गुरुनाथ शिवाजी अवधूत चिंतन श्री राघव राजा राम रघुपती राघव राजा राम, हे राघव राजा राम रघुपती राघव राजा राम.
महाराज की जय, महाराज की जय, महाराज की जय. राघव राजा राम रघुपती राघव राजा राम, राघव राजा राम रघुपती राघव राजा राम,
राघव राघव रघुपती राघव,
राघव राघव रघुपती राघव,
राघव राघव रघुपती राघव,
राघव राघव रघुपती राघव,
राघव राजा राम रघुपती राघव राजा, हे राघव राजा राम रघुपती राघव राजा राम.
राघव राजा राम रघुपती राघव राजा राम, राघव राजा राम रघुपती राघव राजा.
हो हो. पवित्र पुण्यक्षेत्र निंबोणी, निंबोणीच्या या पंचक्रोशीमध्ये असणारी लोणारवाडी आणि या लोणारवाडीमध्ये आमची कमला आहे आणि तिच्या पोटी जन्माला आलेला तुकाराम आणि इथल्या त्यांच्या पूर्ण कुटुंबाने हा घेतलेला रुक्मिणी स्वयंवर पांडुरंगाचा लग्नाचा दिवस आणि त्यानिमित्त जमलेले निंबोणीतले सगळे पाहुणे.
या कार्यक्रमासाठी उपस्थित तनाळी मठाचे मठाधिपती श्री सद्गुरू समर्थ रत्नाकर महाराज यांचे एकनिष्ठ परम शिष्य शिवाजी महाराज, त्याचबरोबर रत्नाकर महाराजांचे एकनिष्ठ शिष्य मंगळवेढा दत्त आश्रमाचे आमचे प्रभुदेव आकळे महाराज, आतापर्यंत ज्यांनी कीर्तनाची सेवा केली आमचे असणारे गुरुबंधू नामधारक हरिभक्त परायण पांडुरंग महाराज नवत्रे रड्डे, या कार्यक्रमाचे आयोजक आणि नियोजक चिक्कलगी निंबोणी गावचे बागडे बाबांचे शिष्य आमचे गुरुबंधू नामधारक श्रीशैल महाराज आणि इथं सगळं भजनी मंडळ आणि मला दिलेली 5 मिनिटांची सेवा, या सेवेमधून आज पांडुरंगाचा रुक्मिणी स्वयंवर पांडुरंगाचं लग्न, आजचा दिवस त्रिवेणी संगम आहे, लक्षात घ्या. तो कसा आहे? आपुलिया हिता जो असे जागता, आपुलिया हिता जो असे जागता, धन्य माता पिता तयाचिया. या पवित्र भूमीमध्ये आज भगवान परमात्म्याचा विवाह सोहळा आहे. आजच्या दिवशी संत तुकाराम महाराजांचा जन्म उत्सव आहे आणि आजच्या पवित्र दिनी प्रयागराजमध्ये शाही स्नान कुंभ महाकुंभ मेळ्याचा पर्व काळ आहे. महाराज, त्रिवेणी संगम तुम्हाला साध्य झाला मावशी. तुमचं खरोखर कुटुंब भाग्यवान आहे. म्हणून संत महात्मे सांगतात, भाग्यवंता घरी भाग्यवंता दारी भजन पूजन, भाग्यवंता दारी भजन पूजन,
भजन पूजन भाग्यवंत घरी भजन पूजन
भाग्यवंता घरी भजन पूजन, भाग्यवंता घरी भजन पूजन.
भाग्यवंत घरी भजन पूजन भाग्यवंत घरी भजन पूजन.
त्याची वाट पाहे, त्याची वाट पाहे रघुनंदन, भाग्यवंता घरी भजन पूजन, भाग्यवंता घरी भजन पूजन, भाग्यवंता दारी ओ भाग्यवंता घरी भजन पूजन, त्याची वाट पाहे रघुनंदन.
भजन
भीमक राजाची कन्या, त्या राजाला मुली किती होत्या? तर शास्त्र सांगते 9 होत्या. राजा भीमकाच्या होती नवजनी कन्या, धाकटी रुक्मिणी दिली पंढरीच्या वाण्या.
होत्या नवजणी कन्या तिच्या राण्या
या पंढरीच्या वाण्याला धाकटी रुक्मिणी दिली आणि त्या रुक्मिणीचं लग्न या भगवंताबरोबर झालं. तो आजचा पवित्र दिवस आहे. संत महात्मे सांगतात किती भूमी पवित्र आहे. मंगळवेढा भूमी संतांच्या लक्षात घ्या. आपण जन्माला येतो ह्या भवसागरामध्ये सगळं काय असणार जग बघतो, हे जगच आहे. पण येतो आणि जातो, नेमकं जाताना काय नेतो? झाडावरी मुंगळा करतो ये रे झारा, करतो ये रे,
धारा
तैशा केल्या वाऱ्या पंढरीच्या,
कैसा केल्या वाऱ्या पंढरीच्या, कैसा केल्या वाऱ्या पंढरीच्या,
तैशा केल्या वाऱ्या पंढरीच्या, तैशा केल्या वाऱ्या पंढरीच्या.
भंडारीच्या, कैसा केल्या वाऱ्या पंढरी.
हो, आपण काय जन्माला आलो आणि मेल्यावर जाताना काय नेतो का हो? काय नेत नाही. आता तेच हित आहे. आपण थोडा विषय ही लोणारवाडी ह्या विषय थोडा बाजूला ठेवूया. आपण देवाच्या घरी आलोय. आपल्या आपल्या घरातून देवाच्या दारात आलो. येताना काय आणलंय का तुम्ही? देवाच्या दारात येत असताना काय आणत नाही, तसं त्या देवाच्या दारात जाताना सुद्धा काय नेत नाही. स्वर्ग मृत्यू सगळं हितच आहे, वरबीर काय नाही. तुझं आहे तुझं पाशी, बागडे बाबा सांगत होते, तुझं आहे तुझ
पाशे.
मला अजून एक आठवतं, तुमच्या गावाला धोंडीबा ढगे म्हणून कीर्तनकार होता एक. आणि त्या धोंडीबा ढगे आम्ही सगळे एकत्र 10-12 वर्ष आम्ही एकत्र होतो. धोंडीबा ढगे कीर्तना सांगत होता, भजन करावं रामाचं सार्थक होईल जन्माचं,
भजन करावे रामाचे सार्थक होईल जन्माचे.
भजन करावं रामाचं हो सार्थक होईल जन्माचं,
भजन करावे रामाचे सार्थक होईल जन्माचे.
सार्थक होईल जन्म,
सार्थक होईल जन्माचे.
सार्थक होईल जन्माचं.
सार्थक होईल जन्माचे.
आ भजन करावं रामाचं सार्थक होईल जन्माचं.
भजन करावे रामाचे सार्थक होईल जन्माचे.
हो, ज्या देवाच्यात येताना काय आणत नाही तसं त्या देवापाशी बी आपण काय घेऊन जात नाही. फक्त काय घेऊन जायचं आहे? फक्त नाम. नामा वाचून नाही गोष्टी, चार वेद शास्त्र 18 पुराणाच्या पोटी, नामा वाचून नाही गोष्टी. नामापेक्षा दुसरं सर्वश्रेष्ठ काय नाही माझ्या माता मौल्यानो. पवित्र भूमी निंबोणी या गावामध्ये रामनवमी, हनुमान जयंती, गावामध्ये दत्त जयंती, रुक्मिणी स्वयंवर, श्रावण महिन्यामध्ये 7 दिवस अखंड हरिनाम सप्ताह, माळी वस्तीमध्ये पुन्हा 7 दिवस सप्ताह, आणि इथून अखंड बागडे बाबाची वारी, पुन्हा बाळूमामाचा सप्ताह, आणि पुन्हा मारुळीला भोसले महाराजची बी वारी. आणि बघता बघता ज्याला कुठंच नाही ते आदमापूरला बी जातं, pandharpur ला बी जातं, सगळीकडे जाऊन भगवंताचं नाम चिंतन करणारे हे गाव आहे, पवित्र भूमी आहे. आणि या भूमीमध्ये सद्गुरु समर्थ रत्नाकर महाराजाला ही गुरु केलेली काय भक्त आहे. ज्याने गुरु नाही केला गुरु नाही
केला
जन्म त्याचा वाया गेला, जन्म त्याचा वाया गेला,
जन्माचा वाया गेला, सर्वांचा वाया गेला,
जन्म त्याचा वाया गेला, जन्म त्याचा वाया गेला.
जन्माचा वाया गेला, जन्माचा वाया
हो, आता सुदर्शन महाराजाला कीर्तन काय बरंच काय करू वाटा लागले, पण नेम आहे, लग्न भगवंताच आहे आणि अक्षदा टायमामध्ये पडला पाहिजे. देवाचं लग्न टायमामध्ये झालं पाहिजे आणि तो टाइम साध्य करण्यासाठी बघा या तुकारामाने, त्यांचं किती नाव बी सुंदर आहे, तुकारामाने हे नियोजन आयोजन केलेलं आहे. आणि या पवित्र कुळामध्ये बऱ्याच दिवसानंतर मला वाटतं इथं मला येऊन 10-12 वर्ष होऊन गेली असतील. पूर्वी आम्ही महाराजांच्या बरोबर फिरलोच, पण आता प्रत्येकाचे रस्ते, प्रत्येकाचा मार्ग वेगळा वेगळा झाला. आम्ही बी खडकी गावामध्ये मठ बांधला, तिथं आम्ही सेवा केला आणि या ठिकाणी पवित्र स्थानावर असलेले संत महात्मे मठाचे सद्गुरू समर्थ शिवाजी महाराज, मंगळवेढा दत्त भक्ती आश्रमाचे प्रभुदेव यांचं या ठिकाणी अगदी आता थोड्याच वेळामध्ये अमृततुल्य असं सेवा होईल. बाकीचा विस्तार न मांडता या मानव जन्माचं कल्याण कशात आहे, तर मानव जन्माचं कल्याण फक्त नामामध्ये आहे. ते नाम कुठं आहे, तर ते नाम तुमच्या हृदयामध्ये आहे. जे नाम असणाऱ्या संत सवता महाराजांनी, अरे तुझा पांडुरंग कुठे आहे, पांडुरंग कुठे आहे, तर माझा पांडुरंग माझ्या हृदयात आहे म्हणून त्यांनी हृदयच फाडलं गेलं, छाती फाडून भगवंत दाखवला. तसा भगवंत तुमच्या हृदयामध्ये विराजमान आहे. त्याची जागृती करून घेण्यासाठी कीर्तनाचा विस्तार आपुले हिता जो असे जागता धन्य माता पिता तयाचिया.
तयाचिया
या भगवंताने आई वडिलांची सेवा करा, भगवंत तिथं आहे. 4 वेद 6 शास्त्र 18 पुराण हे बाजूला सोडून नामाचा अभ्यास करा, त्यामध्ये आपलं हित आहे. ते सांगण्याकरता अधिष्ठान तनाळी मठाचे शिवाजी महाराज या ठिकाणी बोलतील. झालेली सेवा या ठिकाणी मी अर्पण करून, कशासाठी तू जन्माला, जन्मा येऊन काही केला, सार जाग्याला
राहील
सार जाग्याला राहील,
राहील जाग्याला राहील काळ
काळ घेऊन जाईल जाग्याला राहील, काळ घेऊन जाईल जाग्याला.
राहील काळ घेऊन जाईल काळ घेऊन जाईल.
तू म्हणशील पोरग बर
म्हणशील पोरगा बरा,
तुझ्या पैशावर
बाबा पैशावर.
पैशा बँकेत पाहिलं, एपडे बँकेत पाहिलं. संत महात्मे सांगतात, तू मेल्यावर तुझी पोर एपडी बँकेत पाहिलं, सगळं जाग्याला राहील, काळ घेऊन जाईल, जाग्याला राहील, काळ घेऊन जाईल.
जाग्याला राहील काळ घेऊन जाईल, जाग्याला राहील काळ घेऊन जाईल.